ओबीसी महामोर्चा आज जो आहे तो नांदेडमध्ये होतोय आणि याच एल्गार महामोर्चाला बीडवरून देखील बरेच ओबीसी बांधव निघत आहेत आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. अ, बीडमध्ये ओबीसींचा मेळावा पार पडला, आता त्यानंतर सर्वात मोठा मेळावा जो आहे तो महामोर्चा जो आहे तो नांदेडमध्ये होतोय. बांगर साहेब माझ्यासोबत आहेत. बांगरजी, काय प्रतिक्रिया, आज प्रामुख्यानं काय चर्चा होईल या महामोर्चाच्या माध्यमातून असं तुम्हाला वाटतंय?
सर्वात महत्त्वाचं की मराठवाड्यातल्या नांदेडसारख्या महानगरात आज ओबीसींचा एल्गार, भटके विमुक्तांचा एल्गार आज होतोय आणि महाराष्ट्र सरकारने जे ओबीसीवर अन्याय केला आहे, जो विश्वासघात ओबीसींचा झाला आहे, त्याचा जाब विचारण्यासाठी हा महामोर्चा नांदेड नगरातून आयोजित केला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या भगिनी डॉक्टर संपदाताई मुंडे यांची जी आत्महत्या की हत्या झाली आहे या संदर्भात सरकार अजून संवेदनशील दिसत नाही आहे. एका ओबीसी भगिनीची, बहुजन कन्येची ज्या पद्धतीने आत्महत्या झाली आहे का हत्या झाली आहे यावर सरकारचे मंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री संवेदनशील दिसत नाही आहेत. तर ओबीसी मोर्चातून आज प्रामुख्याने सरकारला धारेवर धरण्याचा मसुदा आज या मोर्चातून ठरणार आहे. आणि सरकारने जर या आरोपींना तात्काळ जेरबंद आणि त्यांना कठोर शासन नाही केलं तर महाराष्ट्र ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आहेत. कारण की ओबीसीच्या पाठीत अगोदरच आरक्षणाच्या माध्यमातून या सरकारने खंजीर खुपसला आहे, या सरकारने ओबीसींचा विश्वासघात केला आहे. त्यासाठी ओबीसींचा महाएल्गार आज बीडनंतर नांदेडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
क- आता नेमकं काय अ, प्रामुख्यानं जी आर रद्द करण्याची प्रामुख्यानं मागणी, मात्र वाटतंय खरंच ओबीसी आरक्षणाला धक्का लागला त्या जी आरच्या माध्यमातून?
हा ओबीसी आरक्षणाला धक्का तर लागला ना. आज एखाद्या गावामध्ये एक जरी सर्टिफिकेट भेटलं तर तुम्हाला एका एका गावात एक भेटलं ते ॲपिडेटवर सर्टिफिकेट द्यायला लागले. ग ग्राम एक साध्या एका ग्रामसेवकाच्या हाताने सर्टिफिकेट, ग्रामसेवक असन, तुमचा कृषी सहाय्यक असन, एका साध्या साध्या माणसाला तुम्ही सर्टिफिकेटचा अधिकार द्यायला लागले तुम्ही, तर हे सर्टिफिकेटमध्ये सगळं गैरप्रकार घडणारच. आणि
एवढ्या मोठ्या आरक्षणासंदर्भात बांगरजी मोठे मोर्चे झाले, आंदोलन झाले या अगोदर, मात्र याच सरकारच्या महायुती सरकारच्या कार्यकाळानं अ, कार्यकाळामध्ये हा मोठा निर्णय जो आहे तो ओबीसींच्या विरोधात दिला असं म्हणावं लागेल.
नाही, खरंच ही ओबीसींसाठी शोकांतिका म्हणावी लागेल. कारण की जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात स्थापित झालं त्यावेळेस हे सर्व मोर्चे आंदोलन अगदी आश्चर्यकारकरित्या बंद होतात, एक जर याचा बारकाईने अभ्यास केला तर. आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आलं की हे मोर्चे आंदोलन चालू होतात, परंतु दुर्दैव हेच आहे की ज्या महायुतीचा डी एन ए ओबीसी आहे, ज्या महायुतीच्या पाठीमागं ओबीसी समाज प्रामुख्याने उभा राहतो आणि यांना सरकारमध्ये आणतो, त्या ओबीसींवर या सरकारमध्ये अन्याय व्हायला नव्हता पाहिजे. आज जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सरकार सांगते की ओबीसींना धक्का लागत नाहीये, परंतु हे साफ चुकीचं आहे. ओबीसींना शंभर टक्के धक्का लागलेला आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नोकरी असेल, एम बी बी एस असेल, प्रत्येक ठिकाणी मराठा समाज ओबीसीत घुसखोरी झालेली आहे आणि याचा शंभर टक्के ओबीसींचा घात या सरकारने केलेला आहे. आणि जाणीवपूर्वक असं आता वाटायला लागले की महायुतीने ओबीसींचा घात जाणीवपूर्वक केलेला आहे, कारण की त्यांच्याकडून अपेक्षा नसताना या सरकारने आमचा सर्वसामान्याचा घात केलेला आहे.
महामोर्चामध्ये कोण कोण सहभागी होते असा एक अंदाज आहे?
आज आम्हाला जी माहिती आहे, महामोर्चात महाराष्ट्राचे बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब, ओबीसींचे खमक्या नेते या राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, ओबीसींचे मोहरके मराठवाड्याचे भूमिपुत्र नवनाथ आबा वाघमारे, ओबीसींचे दुसरे मोहरके या राज्याचे नेते लक्ष्मणजी हाके साहेब, अविनाशजी भोसीकर आणि या राज्यातले ओबीसींचे अनेक सकल बहुजन नेते या मोर्चात आज सरकारला जाब विचारण्यासाठी नांदेड महानगरात दाखल होत आहेत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या महामोर्चाच्या माध्यमातून हे ओबीसींचे नेते काय बोलतील याकडे मात्र सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.